गंमत काय माहिती? आपल्या सगळ्यांनाच खूप छान सक्सेस व्हायचं आहे, पण त्यातले काहीच लोक खूप छान सक्सेस होतात आणि काही थांबतात. असं का होत असेल? कधी कधी प्रश्न पडतो ना, का तर सगळ्यांचं स्वप्न आहे, मग पूर्ण का होत नाही? त्याच्या मागे एक क्विक म्हणजे एक चावी आहे आणि ती चावी म्हणजे जे माणसं सक्सेस झाले, जे व्यक्ती सक्सेस झाले, त्यांनी काय केलंय, त्यांच्या हॅबिटला इम्पॉर्टंट दिलं आहे. त्यांच्या ज्या सवयी आहेत ना, त्याच्यामुळे ते सक्सेस झालेत. की असं काय एकच ॲक्शन मोठी केली आणि सक्सेस झालं असं काहीही नाही. आपण सुद्धा आपल्या माइंडमधून ते काढून टाकलं पाहिजे. सक्सेस व्यक्ती त्यांच्या फक्त हॅबिटमुळे सक्सेस झाले, हा पॉईंट लक्षात ठेवू आपण. त्यांच्या आपण आज हॅबिट पाहू. त्या हॅबिट आहेत 4. सगळ्यात अगोदरची तुम्हालाही माहीत आहे हॅबिट, ती म्हणजे कन्सिस्टन्सी, म्हणजेच काय, सातत्य. म्हणजेच ते काय करतात, एक हॅबिट धरतात आणि त्या हॅबिटला कंटिन्यू कंटिन्यू कंटिन्यू, अप असो डाऊन असो, सिच्युएशन कधी बिकट असो कधी मूड नसो, ते करत राहतात. जसं की 30 मिनिटं स्टडी करतात, एक्सरसाइज करतात किंवा मेडिटेशन करतात. ही एक सवयसुद्धा त्यांना खूप छान मोठं सक्सेस करण्यासाठी फायद्याची होऊ शकते. म्हणजे हॅबिट ही गोष्ट अशी आहे, रोज थोडं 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 तुम्ही जे त्यासाठी वेळ काढतात ना, ॲटोमॅटिक छोट्या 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 गोष्टीने ती एक दिवस अशी मोठं त्याचा रिझल्ट पाहायला भेटतो. म्हणूनच सक्सेस लोक कन्सिस्टन्सीला खूप इम्पॉर्टंट देतात, म्हणजे सातत्याने त्या कामाला महत्त्व देतात. मूड असला नसला, आपलं काय होतं, मूड डाऊन झाला की आपण सोडून देतो, म्हणून आपण सक्सेस होण्याच्या ज्या स्वप्नामध्ये कमी पडतो. दुसरा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे, टाइम मॅनेजमेंट. खरं तर सक्सेस व्यक्ती टाइम मॅनेजमेंट करतच नाहीये, ते लाईफ मॅनेजमेंट करतात. म्हणजेच काय, लाईफ मॅनेज करण्याकडे लक्ष देतात. म्हणजे त्यांना माहिती आहे की एक काम मी किती मिनिटात किंवा किती टायमिंगमध्ये संपवू शकतो, त्यांना माहीत असतं आणि ते तशा प्रकारे स्वतःमध्ये स्पीड आणतात आणि ते काम कंप्लीट करतात. डिपेंड राहतच नाही, स्वतः करण्याकडे, स्वतः सगळ्या ॲक्शन घेण्याकडे लक्ष देतात. म्हणून सक्सेस व्यक्ती टाइम मॅनेजमेंटला खूप महत्त्व देतात. त्याच्याबरोबर टाइम मॅनेजमेंट करता करता त्यांची लाईफ मॅनेज होती आणि ते त्यांच्या लाईफमध्ये खूप छान सक्सेस होतात. तिसरा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे, ते काय करतात, सेल्फ रिफ्लेक्शनला महत्त्व देतात. सेल्फ रिफ्लेक्शन म्हणजे स्वतः रोज रात्री झोपताना स्वतःचा ते आढावा घेतात की हां, आजच्या दिवसात मी काय काम केलं, जे काम केलं त्याच्यात मी 100% दिले का, का माझ्याकडून काही कमी राहिलं, ते मी उद्याच्या कामामध्ये खूप छान 100% देऊन ते पूर्ण करू शकतो, हा विचार करतात. रोज रात्री ॲनालाइज करून घेतात स्वतःला की मी छान काम करू शकलो का, मी सगळं हँडल करू शकलो का, माझ्याकडून जे काही मिस्टेक झाल्या त्या उद्या मी नक्कीच क्लिअर करेन. ह्या छोट्या पॉईंटकडे लक्ष देतात आणि खूप छान स्वतःमध्ये इम्प्रूव्ह कसं करेल त्या पॉईंटकडे लक्ष दिल्यामुळे त्यांच्यामध्ये सक्सेसचा पॉईंट छान वाढतो. आणि माहिती आहे, सक्सेस लोकांना सुद्धा अपडाऊन, मोठमोठे संकट किंवा सिच्युएशन खूप बिकट येतात, रडण्यासारखी परिस्थिती, तरी सुद्धा तो चौथा पॉईंट वापरतात, तो म्हणजे पॉझिटिव्ह माइंडसेट ठेवतात. हा पॉझिटिव्ह माइंडसेट म्हणजे ठीक आहे, मला नुकसान झाले, त्याच्यात सुद्धा ते इथे काही चान्स आहे का अजून छान करण्याचा, असा तो विचार करतात. त्याच्यामुळे काय होतं, कितीही बिकट सिच्युएशन असताना त्यात ते स्वतःला खूप छान खंबीरपणे पाहत राहतात आणि त्याच्यात सुद्धा चान्स पाहतात की मी इथे इम्प्रूव्ह करू शकतो का. हे पॉझिटिव्ह माइंडसेटमुळे ते हमेशा स्वतःला अपग्रेड करण्याकडे लक्ष देतात. मी आज ह्या सिच्युएशनमध्ये, बिकट सिच्युएशनमध्ये मग इथे माझी काय मिस्टेक झाली तर मी उद्या ही मिस्टेक करणार नाही, त्या पॉईंटकडे ते लक्ष देतात. मग काय होतं, ते पॉझिटिव्ह माइंडसेटमध्ये असल्यामुळे ती गोष्ट कशी हँडल करता येईल, आता मी बिकट सिच्युएशनमध्ये बाहेर कसं पडू, त्या पॉईंटकडे लक्ष देऊन ते बाहेर पडतात आणि ऑटोमॅटिक सगळ्यांच्या नजरेमध्ये आणि स्वतः ते सक्सेस होतातच. एक स्टोरी पाहू. एक म्हणजे थोडासा 50-60, 50-55 वयाचा एक व्यक्ती असतो आणि त्याच्याकडे एकच काम असतं, दगड फोडायचे. पण योगायोगाने दगड फोडता फोडता एक त्याच्याकडे मोठा दगड येतो आणि त्याचा जो ओनर असतो त्याने सांगितलं, तुझ्याकडे हे आजपासून काम आहे, तू ते व्यवस्थित करून दे. तर त्यांनी यायचं, त्या दगडाला हातोडे मारायचे आणि जायचे. तो खरं दमून जायचा, कंटाळून जायचा, त्याच्याकडं जेवढी एनर्जी होती तो लावायचा, पण दगड काय फुटण्याचं नाव घेतच नव्हता. मग त्याचे जे बाकीचे होते का ते म्हटले की अरे काय कर, ओनरला सांगून टाक, ते दगड फुटणार नाही, सोडून दे त्याचा नाद. पण नाही, हा म्हटलं की नाही नाही, मी त्याच्याकडे पाहणारच आहे. तर रोज यायचा. असं काही दिवस गेले, काही महिने गेले, यायचं दिवसभर त्या हातोड्याने त्या दगडाला ठोके मारायचे, संध्याकाळी जायचं. असं होता होता एक दिवस रोजच्या सारखं ते हातोडे मारायचं काम असताना ऑटोमॅटिक एक हातोडा असा लागला आणि त्या दगडाचे दोन तुकडे झाले. मग जे साईडला होते, अरे सोडून दे सोडून दे म्हणणारे, ते आले आणि त्यांनी टाळ्या वाजवल्या की अरे किती छान, आजचा दिवसच तुझा लकीचा आणि आज तू कशा प्रकारे हातोडा मारला आणि तो दगड फुटला. तर त्यावेळेस तो जो पर्सन होता, तो व्यक्ती होता, तो हसला. तो म्हटला, हा दगड फक्त आजच्या एका हातोड्याच्या माऱ्याने फुटलेलाच नाही, इतक्या दिवस जे मी 99 हातोडे मारले ना त्याचा हा परिणाम आहे, आजचा हा हातोडा लागला आणि मग तो फुटला. वरून काही बदल दिसत नव्हता, आतून त्याच्या कंपनाने भाग होत होते, ते फक्त वरून दिसत नव्हते. म्हणजेच काय फ्रेंड्स, ज्यावेळेस आपण रोज थोडी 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 हॅबिट आपल्यामध्ये इम्प्रूव्ह करू, इम्प्लिमेंट करू ना, नक्कीच त्याचा रिझल्ट आपल्याला दिसणार आहे, हा विश्वास ठेवा. म्हणजेच that's the day success will start following you. तुम्ही ज्यावेळेस हळूहळू करायला लागता, तुमच्या हॅबिट्समध्ये चेंज करायला लागतात ना, त्याच्यानंतर तुम्हाला तुमचं सक्सेस फॉलो करतं. तर सक्सेस व्यक्ती फक्त एका ॲक्शनने सक्सेस होत नाही, हा पॉईंट पूर्णपणे लक्षात ठेवा. रोजच्या छोट्या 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 हॅबिट्सने ते सक्सेस होतात. आपण हे अशाच प्रकारे छोटे छोटे हॅबिट्स आपल्यामध्ये इम्प्रूव्ह करू, इम्प्लिमेंट करू आणि आपण ही सक्सेस होऊ शकतो, हा विश्वास ठेवा. आणि स्वतःला छान कसं मी करू शकतो किंवा माझ्या जे ॲक्शन आहेत त्या मी अजून कशा चांगल्या करू त्या पॉईंट लक्ष द्या आणि खूप छान आपल्या जीवनात सक्सेस व्हा. वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिला त्याच्याबद्दल खूप सारे धन्यवाद, मनापासून धन्यवाद. तर thank you. Comment करून सांगा की तुम्ही सक्सेस व्यक्तींकडे पाहिल्यावर तुमच्या मनात काय पॉईंट येतात. आणि हां, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. तर thank you.